नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. Nanded loksabha उमेदवारांसंबंधी भारतीय जनता पक्षाच्या पक्षनिरीक्षकांनी पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतल्या प्रतिक्रिया. Nanded loksabha निवडणूक उमेदवारीकरिता भारतीय जनता पक्षाने पक्षनिरीक्षकांची नियुक्ती केली आहे. पक्षनिरीक्षक म्हणून नांदेड लोकसभेसाठी जयकुमार रावल आणि सुभाष बापू देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. या दोन्ही पक्षनिरीक्षकांनी नांदेड लोकसभेचा आढावा घेत सर्व भाजप पक्ष पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून Nanded loksabha उमेदवाराबद्दल पक्षनिरीक्षकांनी प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. यात खासदार Partap rao patil chiklikar, संतुकराव हंबर्डे, आमदार राम पाटील यांची नावे सुचवल्याचे सांगण्यात येत आहे. Nanded loksabha निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून भाजपाचे खासदार Partap rao patil chiklikar यांच्या नावाची ग्रामीण व शहरी भागातील राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. परंतु नव्यानेच भाजप पक्षात प्रवेश करून खासदार झालेले Ashokrao चव्हाण हे भाजप पक्षात प्रवेश केल्यापासून नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते Ashokrao चव्हाण यांच्या हाकेला ओ देत भाजप पक्षात प्रवेश करत असल्याने त्यांचे पारडे जड होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पक्षनिरीक्षकाकडे खासदार Ashokrao चव्हाण यांच्या समर्थकांकडून मिनलताई खतगावकर यांच्या नावाची शिफारस केल्याचे बोलल्या जात आहे. खासदार Ashokrao चव्हाण हे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. तास दोन तास ही बैठक चालली. यामुळे भाजप पक्षाच्या वतीने Nanded loksabha निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून डॉक्टर मिनलताई खतगावकर या असू शकतात असे तर्कवितर्क लावले जात आहेत. परंतु पक्षनिरीक्षक काय अहवाल देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
या लोकसभेचं आता आज भाजपच्या वतीने निरीक्षक शहरामध्ये दाखल झालेले आहेत. अ, त्या सगळ्यांचं मत ते जाणून घेत आहेत आणि मला वाटतं लोकांचा जनमत घेऊनच हा निर्णय त्यांना घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे आज सगळ्यांचं बोलणं झाल्यानंतरच निर्णय होईल.
मिनलताई खतगावकर यांची सुद्धा चर्चा होती लोकसभेचा.
त्या इच्छुक आहेतच, त्या इच्छुक आहेत.